नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद.
श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय 23. श्री गुरुदेव दत्त. नाथांनी भगवंताच्या दृष्टांताप्रमाणे भागवताच्या 11व्या स्कंधावर टीका लिहिण्यास सुरुवात केली. ते रोज प्राकृतात भागवतावर टीका रचीत असत. त्यांचा अध्याय लिहून पूर्ण झाल्यावर भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिला की हा तू लिहिलेला ग्रंथ शेवटास जाईल व सर्व भाविकांमध्ये मान्यता पावेल. तू काही चिंता करू नये. नाथांचे घरी रोज एक भाविक ब्राह्मण येत असे. त्याने नाथांना विचारून रोज वाचण्यासाठी भागवताचे 2 अध्याय लिहून घेतले व तो काशी यात्रा करण्यासाठी वाराणसीस आला. तेथे नित्य विश्वेश्वराचे दर्शन घेऊन मणिकर्णिकेजवळ त्या नाथ भागवताचे पठण करीत असे. तेव्हा ती प्राकृत टीका ऐकून काशीच्या काही शिष्यांनी त्या ब्राह्मणास विचारले की हा कोणता ग्रंथ आहे? त्यावर तो म्हणाला की हा ग्रंथ श्रीमद् भागवत आहे आणि यावर पैठणच्या एकनाथ महाराजांनी प्राकृत टीका लिहिली आहे. हे ऐकून त्यांना राग आला व त्यांनी आपल्या गुरुला जाऊन ही वार्ता सांगितली. यात्रेने त्या ब्राह्मणाला बोलावून घेतले व त्याला विचारले तेव्हा त्याने तो ग्रंथ त्यांना दाखवून नाथांनी हा ग्रंथ पैठणास लिहिला आहे असे त्यांना सांगितले. हे ऐकून यतींना राग आला व ते शिष्यांना म्हणाले की भागवतावर प्राकृत टीका लिहिणे हे धर्मबाह्य वर्तन आहे, तरी एकनाथांना आता शिक्षा करावी. व त्यांनी पैठणच्या ब्राह्मणाचे नावाने पत्र लिहिले व दुसरे पत्र एकनाथास लिहिले व ती दोन्ही पत्रे आपल्या दोन शिष्यांजवळ दिली व त्यांना प्रतिष्ठानास जाण्याची आज्ञा केली. ते दोघे शिष्य ती पत्रे घेऊन पैठणास येऊन पोचले व त्यांनी तेथील ब्राह्मणांना त्यांचे नाव विचारून गुरूंनी लिहिलेले पत्र दाखवले. ते वाचून ते म्हणाले की आम्ही एकनाथांना दंड देण्यास असमर्थ आहोत, तरी आपण स्वतःच त्यांना दंड करावा, आम्ही आपणास सहाय्य करू. इतके बोलून ब्राह्मणांनी त्या दोघा शिष्यांना नाथांच्या घरी आणले. त्यांना पाहून नाथांनी नमन केले व आपण कोठून आलात, मी आपली काय सेवा करू असे विचारले. तेव्हा नाथांची नम्रता पाहून त्या दोघांचा राग शांत झाला व त्यांनी आपल्या गुरूचे पत्र त्यांना दाखवले. ते वाचून त्यांना आनंद झाला व ते त्यांना म्हणाले, मला विश्वेश्वराचे दर्शन घेण्याची आज्ञा झाली आहे, तरी आता मी काशीस येतो. इतके म्हणून त्यांनी जाण्याची तयारी केली व आपण लिहिलेले भागवताचे 5 अध्याय बरोबर घेऊन ते त्यांच्याबरोबर काशीस आले. काशीस आल्यावर स्नान संध्या करून त्यांनी विश्वेश्वराचे दर्शन घेतले व नंतर ते स्वामींच्या मठात येऊन बसले. तेव्हा स्वामी आपल्या 300 शिष्यांसह भिक्षेस गेले होते. एकनाथांना आलेले पाहून मठातील एक शिष्य त्यांना निरोप देण्यासाठी बाहेर पडला व स्वामींना शोधून त्याने एकनाथ आले असल्याचे त्यांना सांगितले. तेव्हा त्यांनी काही एक विचार न करता आपल्या 500 शिष्यांना आज्ञा केली की, एकनाथ आपल्या आश्रमात आले आहेत. तुम्ही तेथे जाऊन त्यांना पाच पाच काठ्या मारा. त्यातून ते वाचले तर पुढे पाहून घेऊ. ही गुरुआज्ञा ऐकून ते 500 शिष्य आश्रमाकडे येण्यास निघाले. मार्गाने येता येता ते विचार करू लागले की, गुरूंनी आपणास ही उलटी आज्ञा कशी काय केली? जर आपण नाथांना मारले तर त्यांचा जीव जाईल व ते प्राणास मुकतील. त्यामुळे आपणास ब्रह्महत्येचे पातक लागेल. असा विचार करीत ते आश्रमात आले तेव्हा नाथ आश्रमात चिंतन करीत ध्यानस्थ बसले होते. त्यांनी नाथाकडे पाहिले तेव्हा त्यांना त्यांच्या जागी कृष्णमूर्ती दिसू लागली. तिला पाहून त्यांनी नमस्कार केला व त्यातील एका शिष्याने ही वार्ता आपल्या गुरूस जाऊन सांगितली. ती ऐकून त्यांना फारच आश्चर्य वाटले. ते तेथून ताबडतोब मागच्या दाराने आश्रमात आले व एका पडद्याआड बसून नाथास म्हणाले की, तू सर्व वेदशास्त्रांचे सार अशा भागवतावर प्राकृत टीका करून लोकांना आपल्या नादी लावले आहे, तरी मी आता तुला शिक्षा करणार. हे ऐकून नाथ त्यांना म्हणाले, आपल्या आज्ञेप्रमाणे मी आपल्या दर्शनास आलो आहे, तरी आपण आपले चरणकमळ मला वंदन करण्यास दाखवावे व मी लिहिलेले भागवताचे 5 अध्याय वाचून पाहावे. त्यात काही दोष असल्यास आपण केलेल्या शिक्षेस मी आनंद मानेन. गुरु म्हणाले, तू ढोंगीपणा चांगला जाणतोस. माझे हे सर्व शिष्य बांगड्या भरून तुला पाहत बसले आहेत. तेव्हा त्यातील एक शिष्य गुरूस म्हणाला की, तुमचा उपदेश घेतल्याने आज आम्हास भगवंताचे दर्शन घडले. आम्ही कृतार्थ झालो. हे ऐकून गुरूस वाटले की हे उपराटे कसे झाले व त्यांनी पडदा बाजूस सारला तेव्हा त्यांना नाथांचे जागी कृष्णमूर्ती दिसली. ती पाहून त्यांनी तिला नमस्कार केला व त्यांचा अभिमान गळून गेला. ते नाथास शरण गेले. नंतर नाथांनी त्यांना आपण लिहिलेले पंचाध्यायी वाचून दाखवले. तेव्हा स्वामींनी त्यांना काशीतच भागवताची प्राकृत टीका पूर्ण करण्याची विनंती केली. त्याप्रमाणे नाथांनी आपला भागवत ग्रंथ तेथेच लिहून पूर्ण केला. तो ऐकून सर्वांना आनंद झाला. परंतु काशीतील काही श्रेष्ठ विद्वानांना तो प्राकृत ग्रंथ लिहिलेला आवडला नाही. त्यांनी त्याला आपल्याजवळ घेऊन गंगेत बुडवला तेव्हा प्रत्यक्ष गंगामातेने प्रकट होऊन ग्रंथाला वरचेवर उचलून धरला. हे पाहून ते सर्व लोक आश्चर्यचकित झाले. त्यांनी आनंदाने तो ग्रंथ बाहेर काढला व मोठा उत्सव करून पालखीत घालून ग्रंथाची मिरवणूक काढली. त्याच्या प्रती करून त्यांनी ग्रंथाचा आपल्याजवळ संग्रह केला. नंतर नाथांनी रुक्मिणी स्वयंवर नावाचा आणखी एक ग्रंथ काशीत लिहिला. तो पूर्ण झाल्यावर नाथांनी पैठणास जाण्याची आज्ञा स्वामींकडून मागितली. आज्ञा होताच नाथ पैठणास येण्यास निघाले. वाटेत त्यांनी काही दिवस दत्तभक्त दासोपंतांच्या येथे मुक्काम केला व निघताना दासोपंतांना कृष्णजन्मास पैठणास येण्याची विनंती करून ते प्रतिष्ठानास आले.
नाथ गावाजवळ आले आहेत हे ऐकून उद्धवाने गावकऱ्यांना गोळा करून नाथांजवळ आणले व तेथून त्यांनी वाजत गाजत नाथांची मिरवणूक काढली. घरी आल्यावर नाथांनी आपले दोन्ही ग्रंथ श्रीकृष्णचरणी अर्पण केले व मोठ्या भक्तिभावाने भगवंताला साष्टांग नमस्कार घातला. अध्याय 23 समाप्त. श्री गुरुदेव दत्त.